बेकायदेशीर पिस्तूल बाळगणारा आदित्य ढसाळ अखेर पुणे युनिट 4च्या जाळ्यात. 9 जानेवारी रोजी युनिट 4चे पथक चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एक संशयित इसम मोकळ्या जागेत बसलेला असून त्याने अंगामध्ये हिरव्या, पांढऱ्या, पिवळ्या रंगाचे फुलबहाराचे स्वेटर व राखाडी रंगाची ट्रॅक पॅन्ट घातलेली आहे. सदर इसमाकडे गावठी पिस्टल आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजय वाघमारे यांना कळवली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे युनिट 4 पथकाने बातमीतील वर्णनाच्या संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याचे नावपत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव आदित्य अमोल ढसाळ असे सांगितले. त्याच्याकडून एक देशी बनावटीची पिस्टल व मॅगझिनमध्ये 2 जिवंत राऊंड असे एकूण 52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपी विरुद्ध मांजरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईकरिता मांजरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. पुणे येथून गणेश घुगे यांची रिपोर्ट.